घ्यायला चालू आहे. आलं का लक्षात? विकासाच्या आड आला काही केली जाणार नाही. ऐकून घ्या, ऐकून घ्यायचं. उतरलं ना निवेदन घ्यायला, ऐकायचं, ऐकायची सोय मला नाही. निवेदन घेणार आहे. दुसरी गोष्ट, जो चुकीचा मेसेज, एक मिनिट शांत. विकासाच्या बाबतीत तुम्ही आड येताय, चुकीचा मेसेज चाललाय. या ठिकाणी दुसरं विभागीय ST स्टँडच करतोय 3 महिन्याच्या आत. कळलं का? तिथे ST stand आहे, इथंही आहे. बस, निवेदन द्या आता. विनंती, विनंती नाही.
आमची मागणी तर ऐका ना साहेब.
ऐकली की निवेदन द्या.
आमच्या कॉलेजचे विद्यार्थी आणि गावातले व्यापारी.
मी काय सांगितलं? मी काय सांगितलं?
साहेब, नागरिकांचं तरी ऐका ना.
मी काय सांगितलं? ऐकलं की.
साहेब,
मी काय सांगितलं ऐका ना.
साहेब, नागरिकांचं तरी ऐका.
अरे बाबा, ऐकून घ्या ना मी काय म्हणतो ते. मी काय म्हणतोय, हे ST stand, ते ST stand पहिलं तयार होईल आणि तिकडं झाल्यानंतर ह्याचं ST, ह्याचं सुद्धा रिन्युअल करून हे ST स्टँडच राहणार आहे. या ठिकाणचं लोकल ज्या काय गाड्या आहेत तालुक्यातल्या सगळ्या, मुलं मुली नेणं आणणं वगैरे सगळं, आणि आंतरजिल्हा जी वाहतूक आहे ते त्याच्यात होईल. आता डिक्लेअर केलं, एक महिन्याच्या आत तिथलं मंजुरी तुम्हाला देतोय.
पण ज्या वेळेला आमच्या महिला संध्याकाळी उतरणार आहेत ना साहेब, तिथून रिक्षानेच यावं लागणार आहे ना साहेब? चालत साहेब, चालत आहे ना.
किती अंतर आहे हे ते? हे ऐकून घ्या की हे ST नाही, एक घ्या.
समोर स्मशानभूमी आहे साहेब मुस्लिम समाजाची.
हे ST stand आणि ते किती अंतर आहे?
अहो साहेब, अर्धा किलोमीटर तर आहे ना.
अंतर किती?
अर्धा किलोमीटर.
निवेदन द्या.
साहेब, असं नाही ना, नागरिकांचं ऐकावं साहेब. नागरिक व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे ना साहेब.
नागरिक हो, ऐकलंय सगळ्यांचं ऐकलंय. निवेदन.
साहेब, व्यापाऱ्यांनी बंद केलं साहेब.
व्यापारी विचार करतील, मी आज घोषणा केली आता. तुमच्या निवेदनाचं ह्याच्या अगोदर तुमची चर्चा झाली.
नाही साहेब, तुम्ही नागरिकांचं ऐकत नाही साहेब.
आणि हे ST stand आहे तसंच आपण या ठिकाणी पुन्हा करतो.
साहेब, नागरिकांचं तरी ऐकून घ्या, व्यापाऱ्यांचं ऐका साहेब. मग नागरिकांचं व्यापाऱ्याचं ऐका साहेब.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
चुकीचा मेसेज ऐका.
चुकीचा चुकीचा मेसेज दिलाय यांना.
व्यापाऱ्याचं नागरिकांचं तरी ऐका साहेब.